आता या सोलापूरचे आपले माई समाजाचे अध्यक्ष भेटल्यानंतर डॉक्टरांचा आपल्या सर्वांनाच सांगायचं की भाऊला थोडस आराम करू द्या कोणी भेटू देऊ नका त्यामुळे आपण निवांत त्यांना आराम करू देऊ त्यांना पाहिलं असेल एक हॅलो माननीय नारायणराव कुचे माननीय दादा आत्ताच या ठिकाणी आलेले आपले मंत्री माननीय पालकमंत्री आपल्या ताई पंकजा ताई माननीय साहेब काल या ठिकाणी आलेले माननीय उदयजी सामंत साहेब काल माननीय उदय सामंत साहेबांनी भेट दिल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलणं झालं आणि आज सकाळी आठ वाजल्यापासून मी माननीय नारायणराव आम्ही सर्वच माननीय गिरीश महाजन साहेब आणि पंकजा यांच्या संपर्कात होतो आणि आज आमच्या प्रयत्नाला यश आलं सरकारच्या वतीनं शिष्टमंडळ या ठिकाणी भेटीला आलं माननीय बोराडे साहेबांची माननीय मुख्यमंत्री मोदयाची प्रदेशगत चर्चा झाली आणि ही प्रदेशगत चर्चा झाल्यानंतर माननीय बोराडे काही ड्रॉप त्याबद्दल सांगितला होता तो ड्रॉप या ठिकाणी आलेला आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब लिहिलं ते तुम्हाला या ठिकाणी वाचून घ्या प्रेम महाराष्ट्र धनगर आरक्षणाचा प्रश्न संदर्भात आपण गेले काही दिवस तीव्र आंदोलन स्वतः उपोषण करत आहात या निमित्ताने माझी आपल्याशी दूरदर्वीवर चर्चा झाली या चर्चेदरम्यान काही विषय आपण मांडले ज्यामध्ये तुम्ही सांगितले की आम्हाला आदिवासी समाजाच्या सात टक्के आरक्षणात वाटेकरी व्हायचे नाही तर आम्हाला एन टी बीचे जे तीन पॉईंट पाच टक्के आरक्षण आहे तेच एस टी बीमधून स्वतंत्र द्यावे हा पहिला मुद्दा दुसरा मुद्दा आदिवासीच्या यादीमध्ये छत्तीस नंबरवर असलेले धनगर किंवा धनगड म्हणजेच महाराष्ट्रातील धनगर आहे त्याला मान्यता द्यावी तिसरा मुद्दा धनगर समाजाकरिता सुरू केलेल्या विविध योजना प्रभावीपणे राबवल्या जाव्यात व इतर अनुषंगिक मुद्दे आपण मांडले या संदर्भाने मी आपल्याला आपल्याला निर्देशासवून देऊ इच्छितो की एस टीचे आरक्षण देण्याचा अधिकार हा राज्य सरकारला रा नसून केवळ मान्य राष्ट्रपतींना आहे हे आपण जाणतात पण तो देण्याकरता सर्वोच्च न्यायालयाने व संविधानाने एक प्रक्रिया प्रक्रिया सांगितली आहे ती पूर्ण करावी लागते त्यापूर्वीही आपण सी या एस एसच्या माध्यमातून प्रयत्न केला होता परंतु तो अर्धवट रिपोर्टमुळे तो पूर्ण होऊ शकला नाही त्यामुळे तो पूर्ण करायच्या दृष्टीने दृष्टीने सुट्टी पूर्तता करण्यासाठी याबाबत चर्चा करून कारवाई करावी लागेल तसेच आदिवासीची सूची एंट्री छत्तीसशेबाबत राज्य सरकारने स्पष्ट भूमिका शपथपत्राद्वारे माननीय उच्चार मांडावी मांडली आहे त्याची त्याही विषयात मान्य उच्च न्यायालयाच्या भूमिकेनंतर कायदेशीर मार्ग काढणे गरजेचे आहे एकोणीस या प्रश्नामध्ये संविधानिक आणि कायदेशीर बाबी समाविष्ट आहेत संविधानाने ओबीसी एस ई बी सी व्ही जी किंवा एम टी किंवा आरक्षणाने देण्याचे अधिकार राज्य सरकारकडे दिले आहेत पण एस टी आरक्षणे मान्य राष्ट्रपती यांच्या कार्य सच्छत असल्याने याबाबत सविस्तर चर्चा करून आपल्याला कार्यपद्धती ठरावी लागेल आणि त्याप्रमाणे कार्यवाही करावी लागेल मी आपणास अस्वस्थ करतो की धन आरक्षणाच्या प्रश्नावर राज्य सरकारने नेहमीच सकारात्मक भूमिका घेतली आहे व संविधानाच्या चकुटीत बसून यावर कारवाई करण्याकरता करता अवश्य ते प्रयत्न राज्य सरकार करेल या संदर्भाने मी आपणास निमंत्रित करतो की पुढील सात दिवसात या संदर्भात आपल्या आपल्या समवेत उच्चधिकार समितीची बैठक मी स्वतः येऊन या बैठकीत या संदर्भातील कारवाईची रूपरेषा तथा त्या संदर्भातला नेमका करावावी हेही चर्चेअंती आपल्याला ठरव ठरवता येईल म्हणून मी आपणास निवेदन करतो की आपला उपोषण परत घ्यावे व चर्चेचे निमंत्रण शिफारावे आपला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र हे हे माननीय माननीय मुख्यमंत्री मोदयाने हा ड्रॉप पाठवलेला तो माननीय दीपक भाऊच्या मान्यतेसाठी पाठवलेला आहे मी माननीय नारायण साहेब दादा भाऊसाहेब फोगे आणि सर्व लोक हा ड्रॉप माननीय मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं माननीय आपले संकट मोर्चा गिरीश महाजन साहेब आणि आमच्या भगिनी पंकजाई यांच्या माध्यमातून आम्ही गिरीश भाऊ या ठिकाणी दीपक भाऊला हा ड्रॉप सोपवतो तो ड्रॉप काही दुरुस्ती असेल ज्यामध्ये काही सांगायचं असेल तर निश्चितपणे आम्हाला तातडीनं कळवावं आम्ही त्यामध्ये दुरुस्त्या करून पुन्हा मुख्यमंत्र्याला बघू मुख्यमंत्र्यांची मान्यता घेऊन टाकू सकाळी तुम्हाला सही सत् वापरून दे बरोबर आहे मित्रांनो दुरुस्त्या जास्ती चॅकिंग करा दुरुस्त्या जास्त त्या करून आम्हाला द्या केळकोट केळकोट आरक्षण आमच्या हक्काच धन्यवाद मनापासून ಎಲ್ಲರ ಸಮಾಜ ಬಂದು